जालन्यात काल रात्री तरुणावर चोरट्यांचा गोळीबार, 12 तास उलटूनही चंदनझिरा पोलीस झोपलेलेच. गोळीबारात जखमी तरुणाकडून 95,000 रुपये लंपास, प्रभारी पोलीस अधिकारी सुरेश उनवणे घटनास्थळी दाखल. जालना शहराजवळील नागेवाडी परिसरात काल गुरुवारी रात्री एका युवकावर गोळीबार करून त्याच्याजवळील 95,000 रुपये घेऊन चोरट्यांनी पोबारा केलाय. ही घटना काल रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली असून या घटनेबद्दल पोलिसांना तब्बल 12 तासानंतर माहिती मिळाल्याचं समोर आलंय. जालना जिल्ह्यात सर्वसामान्य नागरिकांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. विविध गुन्हेगारी घटना घडत असताना आता चोरटे देखील गोळीबार करू लागलेत. जालना शहराजवळील नागेवाडी इथं चोरट्यांनी एका युवकावर गोळीबार करत या युवकाला गंभीर जखमी केलंय. शिवाय या युवकाजवळील 95,000 रुपये घेऊन त्यांनी धूम ठोकली. विशेष म्हणजे या घटनेबाबत पोलिसांना तब्बल 12 तासानंतर माहिती मिळाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर गंभीर जखमी युवकावर छत्रपती औरंगाबाद येथील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इम्रान शेख एजाज असं जखमी युवकाचं नाव असून तो काल औरंगाबाद येथून परतला होता. स्क्रॅपच्या गोदामात कार उभी करून दुचाकीवर घरी जात असताना नागेवाडी या ठिकाणी तोंडाला बांधलेल्या तिघांनी तरुणावर गोळीबार करून जखमी केलंय. गोळी सध्या युवकाच्या शरीरात असून शस्त्रक्रिया करून गोळी काढली जाणार असल्याचं जखमीच्या नातेवाईकांनी म्हटलंय. आज दुसऱ्या दिवशी पोलिसांनी जाऊन गंभीर जखमी असलेल्या तरुणाचा जबाब नोंदवल्याची माहिती समोर आली असून घटनास्थळी प्रभारी पोलीस अधिकारी सुरेश उनवणे, लक्ष्मण शिंदे, वसंत धस, चंद्रकांत माळी, नवनाथ पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली आहे.
नागेवाडी येथील एक शेख इम्रान शेख इजाज यांच्यावर उपचार चालू आहेत छत्रपती संभाजीनगर येथे. तिथं ते जबाब घेण्यासाठी PSI Chandanjira यांचे गेलेले आहेत. त्यांच्या जबाबामध्ये कळवलेलं आहे की ते नागेवाडी इथून त्यांच्या घराकडे येत असताना छत्रपती संभाजीनगर कडे जाणाऱ्या जालन्याकडून जाणाऱ्या रोडवर त्यांच्यावरती अज्ञात इसमांनी रस्ता अडवून त्यांना त्यांच्याकडचे 95,000 रुपये घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना छातीमध्ये जखम झालेली आहे. ती जखम एक्झॅक्टली कशाची आहे हे अजून माहिती करणं चालू आहे आणि त्या माहिती झाल्यावर ती जखम कोणत्या हत्याराने झाली किंवा कशाने झालेली आहे यानंतर पुढील तपासामध्ये निष्पन्न झाल्यावरच माहिती कळून येईल. ते अज्ञात आरोपीचा शोध घेणं चालू आहे. स्पॉटची पाहणी केली, स्पॉटवर आतापर्यंत कोणतीही नोंद आली नाही किंवा फिर्यादी हे छत्रपती संभाजीनगर येथे असल्यामुळे ते आपल्याला स्पॉट निश्चित अजून कळत नाही आहे कोणता आहे.